Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
येवल्यात नेत्रदीपक रोषणाईत उसळला आसमंत, आकाशात रंगबिरंगी फटाक्यांची आतिषबाजी. मकर संक्रांतीचा सण येवल्यामध्ये महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. 3 दिवस म्हणजे भोगीपासून ते करपर्यंत हा सण मोठ्या उत्साहात येवलेकर साजरे करतात. यावेळी बाहेर गावून आलेले नातेवाईक, मित्रपरिवार तसेच इतर राज्यातून देखील येवल्याची संक्रांत पाहण्यासाठी पतंगप्रेमी या ठिकाणी येत असतात. 2 दिवस गच्ची गच्चीवर डीजेच्या आवाजात आसारी फिरवली जाते, तर शेवटच्या करीच्या दिवशी दिवसभर पतंग खेळून झाल्यानंतर येवलेकर पतंग उत्सवाला मोठ्या जड अंतकरणाने निरोप देतात. आकाशात दिवेची पतंग तरंगताना यावेळी गच्चीवर डीजेच्या तालावर आबालवृद्धांपासून लहान लहान मुले देखील नाचतात व संपूर्ण आकाशात सर्व ठिकाणी विविध प्रकारचे रंगीबेरंगी आतिषबाजी आपल्याला दिसून येते. यावेळी आसमंत विविध रंगांनी नटून जातो असे आपणास वाटते. दिवाळीपेक्षा जास्त फटाके शेवटच्या दिवशी संध्याकाळी फोडले जातात. 3 दिवसांपासून कोणत्या नदीच्या उलाढाल येवल्यामध्ये पतंग उत्सवाच्या दरम्यान होते. संध्याकाळचा हा नजारा पाहण्यासाठी अनेक लोक विविध गावातून, परिसरातून आपापल्या गच्चीवरून येऊन उभे राहतात. नेत्रदीपक आतिषबाजी आपल्या डोळ्यांनी बघतात. त्यावेळेस येवल्यातील येण्याची समाधान त्यांना लाभते व तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असा येवलेकर संदेश देतात. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, Hindwi Swarajya News, येवला.